महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही बैठक घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांची इच्छुकांची यादी काढण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे त्यामुळे या महानगरपालिकेमध्ये आम्ही ताकदीने उतरणारच आहे परंतु चिंतेची बाब अशी की ही प्रभाग पद्धत लढणाऱ्या कार्यकर्त्यांसाठी धोकादायक आहे आणि काही षडयंत्राच्या माध्यमातून प्रस्थापितांसाठीची ही प्रभाग पद्धती राबवली गेली आहे आणि हे गंभीर आहे याच्यावरती कुणी बोलत नाही मुळात या एका प्रभागामध्ये जवळपास चाळीस हजार मतदान राहणार आहे आणि चार वार्डचं चा क्लब त्या ठिकाणी एक प्रभाग बनवलेला आहे आणि उदाहरण म्हणून अ ब क ड केलेलं आहे पण या अ ब क ची व्याख्या काय हे अ ब कड म्हणजे काय तर आम्ही त्यांना विचारलं ते म्हणते हे उदाहरणार्थ अ बकट आहे म्हणजे तो उदाहरणार्थ कुठला नगरसेवक असणार आहे त्याच्या प्रभागामधला ड मधला कोणत्या भागाचा तो नगरसेवक असणार आहे क मधला कोणता असणार आहे ब मधला कोणता असणार आहे अ मधला कोणता असणार आहे हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे पण जर याच्याकडे पॅनल नसेल रात्रंदिवस समाजासाठी लढणारा एखादा कार्यकर्ता असेल त्याच्याकडे तीच प्रॉपर्टी असेल माझं काम त्यांनी निवडणूक लढायची नाही का म्हणजे भांडवलदार आणि प्रस्थापितांनी पक्षांचं चिन्ह असणाऱ्यांनीच ही निवडणूक लढवायची का हा असणारा प्रश्न महानगरपालिकेच्या निवडणुकीत निर्माण झालेला आहे त्याच्यामुळं आमच्यासारख्या छोट्या मोठ्या लढणाऱ्या संघटना असतील पक्ष असतील लढाऊ कार्यकर्ते असतील यांच्यासाठी ही निवडणूक घातक आहे आणि लढणारे कार्यकर्ते हे नगरसेवक होऊ नयेत अशा पद्धतीचं एकंदरीत प्रस्थापितांचं हे षडयंत्र आहे आम्ही इथल्या आयुक्तांना विचारतोय तुम्ही ड्रॉ काढला प्रभाग पद्धती जाहीर केली पण याच उत्तर द्या की जर एक नगरसेवक उभा राहिला त्याच्याकडे पॅनल नाही तर त्याने मतदान चाळीस हजार लोकांत मागायचं तो त्याच्या विभागापुरतं दहा हजार लोकांचं नेतृत्व करतोय अनेक वर्षांपासून की कधीतरी ही निवडणूक लागेल आणि मी माझ्या वार्डातून नगरसेवक होईल आज तुम्ही त्याला म्हणताय मतं मागायला चाळीस हजार लोकांचा तो चाळीस हजार लोकात जाणार कसा त्याच्याकडे ती यंत्रणा येणार कुठून आणि त्यांनी नगर शोक व्हायचं कुठलं याचं उत्तर द्यायला कोणी तयार नाही त्याच्यामुळे ही पॅनल पद्धती आणि प्रभाग पद्धती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात षडयंत्र करून राबवलेली आहे कारण यांना अ वाल्याला तीन जण गुलाम करायचे आणि समग्र त्याच्या प्रभागाचा निधी एकट्याच्या हातात ठेवायचा अशी असणारी स्थिती आहे त्याच्यामुळे ही निवडणूक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मॅनेज निवडणूक असणार आहे आम्ही म्हणतो निवडणुकीचा इव्हेंटच कशाला करताय थेट निकालच जाहीर करा च्या माध्यमातून आयोग म्हणत की आता व्हीव्ही मिळणार नाही कारण कारण प्रभाग पद्धतीमध्ये एकदा चार वोटिंग होणार आहे म्हणजे त्यांनी मतदान कुणाला केलं हे सुद्धा त्याला पावती मिळणार नाही चिठ्ठी सुद्धा दिसणार नाही स्क्रीनवर मग ह्या पद्धतीने जर निवडणुका होत असतील तर ह्या धोकादायक निवडणुका आहेत तरी सुद्धा याच्यात आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा मागणी करतोय की व्हीव्हीपॅटचं काय त्याचं उत्तर द्या नागपूरच्या हायकोर्टाने त्या ठिकाणी परवा दिवशी सांगितलंय की जर व्हीव्हीपॅट नसेल तर बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतल्या पाहिजेत मग त्या बॅलेट पेपर राबवणार आहेत की नाही याचं उत्तर सुद्धा या ठिकाणी दिलं पाहिजे आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने इच्छुकाच्या संदर्भात आमची बैठक सुरू आहे अनेक ठिकाणी आमची सुद्धा चर्चा सुरू आहे आणि लवकरच असणार या दोन तीन दिवसात पाच दिवसामध्ये आम्ही आमची पुढची भूमिका भाजप जाणार युती सोबत शिवसेना भारतीय जनता पार्टी किंवा एमआयएम उद्धव ठाकरे लडकोन देवाची कोणासोबत नाही युवतीच्या संदर्भात अ काही दिवसातच आमची भूमिका जाहीर होईल